नमस्कार, मी अतुल जैन, Aapla Atul Aapli Batmi आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आहोत शिवसेना विलेपार्लेचा सम्राट, विलेपार्ले विभागात आपण आहोत. या ठिकाणी गेली अनेक वर्ष अत्यंत सुंदर अशी मूर्तीची खासियत या मंडळाची असते आणि त्याच माध्यमातून शिवसेना शाखा क्रमांक चौऱ्याऐंशी यांचा हा गणेशोत्सव साजरा होत असतो. त्याच पद्धतीने आपण बघूया कशा पद्धतीने या ठिकाणी गणरायाची मूर्ती आहे तुम्हाला मी दाखवतो. अशा पद्धतीने एक सुंदर महल तयार केलेला आहे, बघू शकता. नेहमीच ह्यांची ही मूर्ती अत्यंत सुंदर असते. राजन झाड मूर्तिकार आहेत, त्यांची ही मूर्ती ही असते आणि अशा पद्धतीने आपण बघितलं असेल तर खूप सुंदर. म्हणजे पार्ला विभागामध्ये गणेशोत्सव हा दिसून येतो आणि नेहमीपेक्षा गणेशोत्सवाचं जे वातावरण आहे हे वेगळं दिसतं. आपण बघू शकता अशा पद्धतीने रस्त्यावर असलेले हे मोठे मोठे कटआउट्स आहेत, गेट्स आहेत. अशा पद्धतीने ही जी तयारी असते गणेशोत्सवाची अत्यंत सुंदर असते, भगवमय वातावरण असतं आणि अशा पद्धतीने विलेपार्लेचा सम्राटचा हा बोर्ड आहे, एंट्री गेट आहे. तर खरंच एक आनंद वेगळा असतो उत्सवाचा आणि त्याच माध्यमातून गणेशोत्सव हा बघायचा तर एक लालबागच्या नंतर पार्लासारखा विभाग आहे, या ठिकाणी सुद्धा जागोजागी बाजूबाजूला मंडळ आहेत आणि त्या मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी गणेशोत्सव साजरा होतो. विलेपार्ल्याचा विघ्नहर्ता बघू शकता आपण, अत्यंत सुंदर असा गेट आहे आणि खरंच ही मूर्तीसुद्धा खूप सुंदर असते. नवसाची मूर्ती ही मानली जाते आणि आपण बघू शकता तर अत्यंत चरणाकडे आपण जाऊ शकतो. ही दर्शनाची मूर्ती आहे. या मूर्तीची एकच खासियत आहे की जो भक्त आहे तो त्यांच्या चरणापाशी जाऊ शकतो आणि दर्शन घेऊ शकतो. अशा पद्धतीने आपण डोकं ठेवू शकता बाप्पांच्या चरणी.